Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मुलांनी आई-वडिलांच्या त्यागाचे स्मरण सतत ठेवावे. प्राध्यापक Vasant Hankare. New English School, Nandgaon येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे यांचे जाहीर व्याख्यान. मराठा विद्या प्रसारक समाजाचे न्यू इंग्लिश स्कूल, नांदगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साडेतीनशेव्या जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे, सांगली यांचे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. प्राध्यापक हंकारे यांनी आपल्या ओघवत्या शैलीत उपस्थित किशोरवयीन विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या मनाला स्पर्श केला. वाढता व्यभिचार, व्यसनाधीनता, मोबाईलचा अतिवापर इत्यादी समस्यांमुळे समाजात अनेक गंभीर प्रश्न निर्माण होत जात आहेत. आजच्या किशोरवयीन मुलामुलींच्या वागण्या अत्यंत बेफिकिरीचे होत चाललेले आहेत. अशा वागण्यातून अनेक सामाजिक प्रश्न गंभीर स्वरूपाचे बनत चाललेले आहेत, याचे स्मरण हंकारे यांनी करून दिले. अशा परिस्थितीत सर्व मुलांनी आपल्या आईवडिलांच्या त्यागाचे सतत स्मरण केले पाहिजे, असे आवाहन सर्व उपस्थितांना केले. मुलांनी आईवडिलांच्या यातना, त्याग, आपल्या मुलांसाठी काहीतरी करण्याची धडपड लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यातील सर्व निर्णय घेतले पाहिजे. आपल्यावर झालेले संस्कार ही आपली शिदोरी असते. त्या शिदोरीचा उपयोग आपण आपल्या आयुष्यात केला पाहिजे. आई वडील आपल्यासाठी कष्ट घेत असतात, त्या कष्टाचे स्मरण आपण सतत ठेवले पाहिजे. या स्मरणामुळेच आपल्याकडून काहीही चुकीचे घडू शकत नाही, असे आवर्जून सांगितले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या कर्मवीरांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत गायन केले. उप उपशिक्षक बी एल भिलोरे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. मराठा विद्याप्रसारक संचालक व कार्यक्रमाचे आयोजक श्री अमित बोरसे पाटील यांनी आपल्या मनोगतातून समाजातील ढासळत चाललेली मूल्य व्यवस्थेविषयी चिंता व्यक्त केली. आजच्या विद्यार्थ्यांना प्रबोधनपर व्याख्यान देऊन समाज परिवर्तन घडवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आजच्या शाळा महाविद्यालयातून केवळ अभ्यासक्रमाचे धडे न शिकवता विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याची दृष्टीने प्रयत्नशील असले पाहिजे, असे मत व्यक्त केले. त्यासाठी आजचे व्याख्यान हा एक छोटासा प्रयत्न आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Shri Dhanraj Kakali, doctor Shrimati G D Pawar, प्राध्यापक ए पी भोसले यांनी परिश्रम घेतले. Shri D M Phanse sir यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार प्रदर्शन उपप्राचार्य डॉक्टर संजय मराठे यांनी केले. पसायदान गायनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Bureau report, Hindwi Swarajya news, Nandgaon.